विश्वकर्मा वंशीय समाज संघटना जळगाव जिल्ह्यातर्फे 4 ऑगस्ट रोजी विश्वकर्मीय समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यादरम्यान पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी नशिराबाद येथे विश्वकर्मा समाजाच्या कार्यालयासाठी व VVSS संघटनेच्या समाजाकरता 1,11,101 रुपयांचा निधी जाहीर केला. आमदार सुरेश भोळे यांनी समाजातील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप केले. गोपाळ दर्जी यांनी विद्यार्थ्यांचे प्रबोधन केले. या प्रसंगी या कार्यक्रमात जळगावचे जिल्हा पालकमंत्री गुलाबराव पाटील, दर्जी फाउंडेशनचे संचालक गोपाळ दर्जी, जळगाव शहराचे आमदार सुरेश भोळे, माजी महापौर जयश्रीताई भोळे, VVSS प्रदेशाध्यक्ष अविनाश गव्हाणकर, कार्याध्यक्ष अरुण भालेकर, पराग आहिरे, युवाध्यक्ष दिलीप सुतार, प्रदेश महिला अध्यक्षा शुभदा धामापूरकर, राज्य प्रवक्ता अनुष्का बेलोरकर, विभागीय अध्यक्ष राजकुमार राऊत, नगर जिल्हाध्यक्ष प्रमोद गडकर, जिल्हा सदस्य अशोक गोरे, राज्य उपाध्यक्ष गोपाळ राऊत, राज्य कोषाध्यक्ष गणेश गव्हाणे, राज्य सदस्य केशव सपकाळ, राज्य प्रवक्ता विलास पवार, विभागीय अध्यक्ष ज्ञानेश्वर मानवतकर, जालना जिल्हाध्यक्ष गणेश आढाव असे इतर सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.